आजवर आपण सर्वांनी 5, 10 आणि 20 रुपयांचं नाणं पाहिलंय, पण आता 25 रुपयांचं देखील नाणं जारी करण्यात येणार आहे. हे नाणं कसं असेल ते आपण विषय सोपाच्या माध्यमातून पाहूयात. बिकानेरचे प्रसिद्ध समाजसेवक हरकचंद नाहटा यांचं सामाजिक योगदान पाहून सरकारनं हा निर्णय घेतलाय. केंद्रीय वित्त मंत्रालयानं 31 मार्च 2024 रोजी याबाबत अधिसूचना देखील जारी केली आहे. या नाण्याचं 2 फेब्रुवारी रोजी वसंत पंचमीनिमित्त बिकानेरमध्ये अनावरण होणार आहे. परंतु 25 रुपयांचं हे स्मारक नाणं चलनात येणार नाही. अनावरणानंतर भारत सरकारची मुंबई टांकसाळ या नाण्याची विक्री करणार असल्याची माहिती मिळते. हे 25 रुपयांचं नाणं कसं असेल याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. हे नाणं जारी करण्यात प्रसिद्ध चलनतज्ज्ञ बिकानेर येथील सुधीर लुणावत यांची महत्त्वाची भूमिका आहे. त्यांच्या मते भारत सरकारच्या मुंबई टांकसाळीतून बनवलेल्या या 25 रुपयांच्या नाण्याचं एकूण वजन 40 ग्रॅम असेल, जे शुद्ध चांदीचं असणार आहे. नाण्याची एकूण गोलाई 44 मिलीमीटर आहे. नाण्याच्या समोरील बाजूस हरकचंद नाहटा यांच्या चित्राच्या वरच्या बाजूस हिंदीमध्ये तर खालच्या बाजूस इंग्रजीत श्री हरकचंद्र नाहटा यांचा 25वा स्मरणोत्सव असं लिहिलेलं असेल. त्यांचा जीवनकाळ दर्शविण्यासाठी अनुक्रमे 1936 ते 1999 असं लिहिलेलं असणार आहे. भारत सरकारने महान व्यक्तिमत्वाच्या स्मरणार्थ नाणे जारी करण्याचा निर्णय घेतल्यानं संपूर्ण जैन समाजात आनंदाची लाट आहे. हे नाणं 25व्या पुण्यतिथीला प्रसिद्ध होतंय, त्यामुळे त्याची दर्शनी किंमत 25 रुपये तर 99.9% चांदीच्या या नाण्याची अंदाजे किंमत सुमारे 6,000 रुपये असणार आहे. 1936मध्ये बिकानेरच्या एका प्रतिष्ठित कुटुंबात जन्मलेले श्री हरकचंद नाहटा हे एक सामाजिक नेते आणि परोपकारी उद्योजक होते. आपल्या संपूर्ण आयुष्यात त्यांनी देशभरातील असंख्य शीर्ष सामाजिक आणि धार्मिक संस्थांच्या कार्यात सक्रिय सहभाग घेतलाय. सामाजिक कल्याण, धर्म, कला, संस्कृती आणि दयाळूपणा आणि लोकसेवेच्या संवर्धनात महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. त्यांनी आपल्या वडिलोपार्जित व्यवसाय क्षेत्रात विविधता आणली. आदिवासी जीवनातील गंभीर आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि आर्थिक विकासाला गती देण्यासाठी काम केलंय. पूर्वोत्तर राज्य त्रिपुराच्या धर्मनगर शहरापासून ते आगरतळापर्यंत रस्ता करण्यासारखं मोठं कार्य केलंय. टेक्निशियन स्टुडिओ कोलकाता आर्थिक परिस्थितीमुळे बंद होण्याच्या मार्गावर होता. त्यावेळी नाहटा यांचं कला आणि संस्कृतीबद्दलचं समर्पण अख्ख्या जगानं पाहिलंय. नाहटा यांच्या व्यवस्थापनामुळे या स्टुडिओमध्ये अनेक राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या चित्रपटांची निर्मिती झाली. विशेष म्हणजे एकही पैसा न घेता त्यांनी तंत्रज्ञ आणि कलाकारांना यात भागीदार बनवलं. नाहटा यांच्या 10व्या पुण्यतिथीनिमित्त टपाल विभागाने 1999मध्ये एक स्मरणार्थ टपाल तिकीट देखील जारी केलं होतं. इतकंच नाही तर बिकानेर आणि दिल्लीतील प्रत्येकी एका रस्त्याला हरकचंद नाहटा यांचं नाव देण्यात आलंय.
याशिवाय दक्षिण दिल्लीच्या भाटी गावात, बिहारच्या सीतामढी आणि झारखंडमध्येही नाहटा यांच्या नावाच्या 3 मूर्ती बसवण्यात आल्या आहेत. तर मंडळी, तुम्हाला या 25 रुपयांच्या नवीन नाण्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला सोशल मीडियाच्या सर्व हँडलवर फॉलो करा आणि पाहत रहा letsupp marathi.